की शेवटी भारताची किंमत कळाली. खूप चांगल्या पण कमेंट्स आलेले आहेत आणि काही कमेंट अशा पण आलेल्या आहेत मध्ये येत आहोत आणि हे आज डिटेलमध्ये कारण सांगते किंवा विजाचा काही प्रॉब्लेम आहे का.
हो.
हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, याच्या आधीचा व्हिडिओ आपण केला होता की आपण भारतात परत येत आहोत कायमचं आणि त्याच बाबतीत आजचा व्हिडिओ असणार आहे. तर काय कारणे आहेत अशी की आम्ही भारतात परत येत आहोत? बऱ्याच जणांचे असे प्रश्न आहेत, बऱ्याच जणांना असं जाणून घ्यायचं आहे की का बाबा
आणि बरेच आपल्याला कमेंट सुद्धा वेगवेगळे आले, चांगल्या वाईट दोन्ही आले, तर ते पण आपण एक्सप्लेन करूया.
दोन्ही आलेले आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी आज आम्ही तुमच्याबरोबर सगळं छान गप्पा मारणार आहोत, छान बोलणार आहोत तुमच्याशी. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेले आहेत की का बाबा तुम्ही Europe सोडून येत आहे India ला, तर ह्या सगळ्या गोष्टी बोलणार आहोत. सो चला व्हिडिओला स्टार्ट करूया. सो जेव्हा आम्ही खरं तर हे अनाऊन्स केलं, ही गुड न्यूज तुमच्याबरोबर शेअर केली ना की आम्ही भारतात परत येतोय, तेव्हा बऱ्याच कमेंट्स आम्हाला आल्या.
हो,
खूप चांगले छान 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 कमेंट्स आल्या की बाबा तुम्ही India त येताय तर तुमचं स्वागत आहे India मध्ये, किंवा बऱ्याच कमेंट्स अशा आल्या की नका येऊ तुम्ही, Europe मध्येच राहा, तिकडचं लाईफस्टाईल वगैरे खूप चांगलं आहे.
म्हणजे दोन्ही दोन्ही बाजूनी सांगत होते चांगलं.
चांगल्या वेनी सांगत होते खरं तर ते आपल्याला.
हो हो
आणि खूप छान वाटलं मला तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स वाचून आणि मी खरं तर ऑलमोस्ट सगळ्यांनाच रिप्लाय द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप छान वाटलं. म्हणजे इतक्या कमेंट्स आल्यात ना बाप,
हो, खूप व्ह्यूज सुद्धा आले, छान व्ह्यूज आले, कमेंट्स आले, कारण का लोकांना जाणून घ्यायचं असतं की काय कारण आहे एवढ्या छान Europe सोडून India मध्ये काय येत आहेत.
हो
आणि बरेचसे काही, जसं मी म्हणलं होतं मागे सुद्धा की काही तळ्यात मळ्यात असतात की जायचं नाही जायचं असा डिसिजन त्यांचा चालू असतो.
जायचं नाही. हो
सो तो सुद्धा एक डिसिजन त्यांना घेण्यासाठी थोडंसं <laughs>
<laughs> हो ना, थोडं तळ्यात मळ्यात असतात लोक की काय करायचं, जायचं की नाही जायचं, त्यांचे पण कन्फ्युजन असतं खूप जास्त. पण आम्ही त्यातनं आता थोडंसं बाहेर आलेलो आहोत त्या कन्फ्युजनमधून आणि फायनली डिसिजन घेतलेला आहे की जायचंय आता.
आम्ही <laughs> फायनली डिसिजन घेतलेलं.
तर येस, कारण खरं तर तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण थोडीफार आपण वरच्यावर कारणं सांगितली होते, आज डिटेलमध्ये कारणं सांगते. सो येस, खरं तर पहिल्यांदाच मला हे सांगायचं, हे क्लिअर करायचं आहे की बऱ्याच जणांच्या कमेंट्स होते तुमचा जॉबचा किंवा विजाचा काही प्रॉब्लेम आहे का.
हो,
सो नाही, असं काहीही नाही आहे. आमचा जॉब पण एकदम व्यवस्थित आहे, जॉबचा काही प्रॉब्लेम नाही आहे किंवा विजाचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मला वाटतं आपला विजा
पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा आहे, तोपर्यंत आहे.
दोन हजार पंचवीस पर्यंत आहे
आणि त्यानंतर सुद्धा एक्सटेंड होण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाहीये. जॉबचं पण तसंच आहे की तो कंटिन्यू चालूच राहणार आहे.
लगेच. हो, आमच्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत, आमची कारणं वेगळी आहेत.
पण <laughs> हां
सो त्याच्यामुळे आम्ही भारतामध्ये येत आहोत आणि हेच खरं तर कारण पहिलेच क्लिअर करून देते, म्हणजे नाहीतर कारण अशा कमेंट्स पण आलेले आहेत की तुमचा विजा एक्सटेंड झाला नसेल वगैरे, तर असं काही नाहीये.
पहिलंच हा हा
आमच्या तिघांचाही विजा, म्हणजे आमच्या दोघांचा आणि विहिकाचा, तिघांचाही विजा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे अजून, तर त्याचा काही इश्यू नाहीये. सो खरं तर दोन महत्त्वाची कारणं आहेत भारताला जाण्यासाठी, ते म्हणजे आमचे पॅरेंट्स आणि ऑफकोर्स विहिका. तर विहिकासाठी का, तर विहिका आता इकडे आम्ही स्वीडनमध्ये आहोत, तर स्वीडनमध्ये जर तिचं स्कूल चालू झालं आणि एक काय म्हणतो लिंक लागली, स्कूलिंग पूर्ण चालू झालं ना इथे, तर आपण इथेच अडकून बसू. म्हणजे आपल्याला किती नंतर ठरवता आलं की नाही चला आता भारतात जायचं, आता भारतात जायचं, तर आपण नाही जाऊ शकत.
नाही होऊ शकत. हा.
ते एक अडकल्यासारखं होतं, बरोबर. एक इथे स्कूलिंग चालू झालं की इथेच आपण कंटिन्यू करू, कंटिन्यू होतं इथे राहणं, आपल्याला India त जाणं पॉसिबलच नाही होत तेव्हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदा तिचं स्कूलिंग चालू झालं समजा, कारण का अशी कमेंट आली होती की पाच दहा वर्ष अजून तुम्ही राहा आणि त्यानंतर एक खूप चांग छान तुम्हाला एक फायनान्शियल सुद्धा काय म्हणतात सपोर्ट मिळेल आणि मग तुम्ही India ला जा.
सपोर्ट मिळतो.
पण तोपर्यंत विकाचं जे एज्युकेशन आहे, तिचं जे राहणीमान आहे ते सगळं इकडचं होऊन जाईल तोपर्यंत, आणि तिला इथून मग परत India ला जे आम्ही घेऊन जाणार तर ती ॲडजस्टमेंट तिला होणार नाही तशी, तर ती ॲडजस्टमेंट तिच्यासाठी खरं तर अवघड जाईल.
नाही होणार, बरोबर.
तर तो एक आम्ही विचार केला.
अवघड जाईल तिला. हो
आणि नंतर एकदा बेस तिचा India चा झाला की मग तिला नंतर चान्स आहे तिकडे तिकडे कुठेही ती जाऊ शकते फ्रीली.
हां बरोबर, कुठेही जाऊ शकते. आणि कसं आहे, तिचं आत्ताचं वय असं आहे ना की तिला जे काही शिकवाल तुम्ही ते ती पटकन शिकणार.
शिकता. हो
त्यामुळे मला असं वाटतं की इथलं कल्चर खरं तर तिला तिने शिकू नये. म्हणजे खरं तर आम्हाला असं वाटत होतं की इथलं जे कल्चर आहे, स्वीडिश कल्चर आहे, सो ते आम्हाला दोघांनाही फारसं आवडत नाही किंवा पटत नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत या कल्चरमध्ये, म्हणजे मी नावं नाही ठेवत या कल्चरला, प्रत्येकाने त्याच्या त्याच्या दृष्टीने, म्हणजे इथल्या लोकांना हे कल्चर आवडत असेल, पण ॲज अ इंडियन म्हणून आपल्याला ते कल्चर नाही आवडत. सो मला असं वाटतं की तिच्या ह्या काळामध्ये तिने भारतात जे आपले कल्चर आहे, भारतीय जे कल्चर आहे ते तिने शिकावं, ते आपल्या लोकांमध्ये वाढावं. आणि आपल्याला एक कमेंट सुद्धा आली होती अशी की आजी आजोबा पाहिजे.
हो <laughs> ती महत्वाची कमेंट होती खूप छान.
ती खूप छान कमेंट वाटली मला खरंच की आजी आजोबा तिला पाहिजेच आत्ता, आणि तिला पण समजेल ना नातेवाईक काय असतात, रिलेटिव्स, फ्रेंड्स वगैरे काय असतात, ह्या सगळ्या गोष्टी भारतात राहून तिला समजतील आणि तिचा एक बेस तयार झाला ना की मग ती कुठेही ॲडजस्ट होऊ शकते. आणि अजून एक कमेंट अशी आली होती की भारताबाहेर राहून सुद्धा तुम्ही भारतीय संस्कार मुलीवर करू शकता, असं नाहीये की भारतातच यायला पाहिजे त्याच्यासाठी. तर मला वाटतं असं नाही आहे की भारताच्या बाहेर पण संस्कार लावूच शकतात ऑफकोर्स, पण इथे कसं होतं, जेव्हा एक स्कूलिंग चालू होतं तेव्हा बऱ्याचशी मुलं जी आहेत ना ते स्कूलमध्ये बिझी असतात. त्याच्यानंतर इथे इथले पॅरेंट्स काय करतात, त्यांना स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये वगैरे पण टाकतात. सो त्याच्यामुळे मुलांना पूर्ण दिवस असं बिझी होऊन जातात, त्यामुळे घरात खूप कमी आणि बाहेर खूप जास्त असतात. सो अशा वेळी काय होतं की मग बाहेरचे मुलांना बघून आहे ना, म्हणजे इथल्या मुलांना बघून, युरोपियन मुलांना किंवा फॉरेनर मुलांना बघून ती आपली मुलं पण तशीच होत जातात.
बरोबर. हो, बरोबर. <laughs>
म्हणजे ॲक्सेंट वगैरे नाही म्हणत मी, कल्चर वाईज त्यांचं वागणं, त्यांचं सगळं घरात राहणं किंवा प्रत्येक गोष्ट त्यांच्यासारखी होत जाते.
Culture wise
आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की इथलं कल्चर तसंही आम्हाला पटत नाही, कारण कसं होतं की सोळा वर्षानंतर इथले आईवडीलच म्हणतात सो तुम्ही तुमचं इंडिपेंडंट राहायचं किंवा तुमचं तुम्ही बघायचं काय राहणं किंवा जॉब करणं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ते त्यांचं त्यांचंच बघायला लागतात. आई वडिलांवर ते डिपेंड नाही राहत. आणि हे खरं तर चांगली गोष्ट आहे, पण आम्हाला ॲज अ पॅरेंट म्हणून असं, ॲज अ इंडियन पॅरेंट म्हणून असं आम्हाला वाटतं की नाही, आपल्या मुलींनी अगदी सोळा वर्षातच आम्हाला असं सोडून नाही गेलं पाहिजे.
as a Indian parents म्हणून. <laughs>
सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि
खूप अजून अशा गोष्टी आहेत ज्या काही डिस्कस करू शकत नाही आम्ही, किंवा बऱ्याचशा अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या आपल्या दैनंदिन जीवनात असतात, तर त्या गोष्टी आहेत, त्यामुळे एक डिसिजन आहे आमचा हा मोठा.
हां असतातच, हां, त्याच्यामुळे असा डिसिजन आहे. आणि स्कूलिंगचं जरी म्हणायचं झालं ना तर इथलं स्कूल सिस्टीम खरंच खूप चांगली आहे.
हो.
टीचिंग वगैरे सिस्टीम, ॲक्टिव्हिटीज ज्या असतात लहान मुलांसाठी खरंच खूप चांगले आहेत. पण इथे एक इथला निगेटिव्ह पॉईंट काय आहे ज्याने मी खूप जास्त घाबरले होते, तर तो असा की आपल्याला एक आता आपण ॲज अ इंडियन पॅरेंट म्हणून जर मुलांना शिस्त लावायची झाली तर आपण थोडा तरी आपण म्हणू शकतो, आपण काय मारणार वगैरे नाही, पण थोडा तरी कठोर शब्दामध्ये आपण त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करतो.
<laughs>
कारण आपल्याला असं वाटतं की नाही, थोडं कठोर झालं तरच ते ते शिस्त लावून घेतील स्वतःला. आणि इथं कसं आहे, तुम्ही लहान मुलांना ओरडू नाही शकत, डोळे एकदम मोठे करून त्यांच्याकडे बघू नाही शकत पब्लिक प्लेसमध्ये. पब्लिक प्लेसमध्ये काय, मी तर म्हणते घरात पण नाही करू शकत असं असं सोडून देतात, जो तुम्हाला जे करायचं ते करा, जसं वागायचं ते तसं वागा. सो मला असं वाटतं की आपल्याला ते तसं नाही जमत.
आहे ते.
आपल्याला जर एखादी गोष्ट त्यांना सांगायची असेल, चांगली शिकवायची असेल तर, आणि ते जर मूल आपलं ऐकत नसेल तर आपल्याला थोडा तरी दम त्याला द्यावाच लागतो, कारण आपण सुद्धा तसेच वाढलेलो आहोत ना.
हो.
आपण लहानपणापासून आपले आई वडील <laughs> आपल्याला दम देऊन मारून वगैरे असंच आपल्याला शिस्त लागलेली आहे. सो
आणि स्वीडनमध्ये एक दोन इन्सिडेंट असे झालेले आहेत, असे इंडियन कम्युनिटी आहे, सो तिथे आम्हाला कळालं की काही असे इन्सिडेंट झाले आहेत स्वीडनमध्ये सुद्धा, की स्कूलमध्ये स्कूलमधून त्यांना सांगण्यात असं आलं की आम्हाला काही हायजीनचं कंप्लेंट आहे तुमच्याबद्दल, तर आम्हाला तुम्हाला एकदा घरी व्हिजिट करायचं आहे असं.
हां हम्म
आणि घरी व्हिजिट केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की तुमच्या तुम्ही तुमच्या मुलाला मारता किंवा त्यांना जास्त ओरडताय, तर त्याच्याबद्दलची कंप्लेंट आहे खरं तर आमची.
हो.
आणि आम्हाला तुमच्यावर थोडासा वॉच ठेवावा लागेल, तुमचं सगळा इंटरव्ह्यू वगैरे ती प्रोसेस असते ती घ्यावी लागेल.
हो.
सो आता आपण नॉर्मली घरामध्ये असतो तेव्हा थोडंफार मुलांना ओरडणं, थोडंसं लहान मुलं स्कूलमध्ये जाऊन ते सांगतातच की त्यांना असं विचारतात सुद्धा की तुम्हाला तुमचे मॉम डॅड कसे हँडल करतात, काय हँडल, तर ते नॉर्मली कधी कधी बोलून जातात.
हा, पण त्या पोस्टमध्ये असं पण लिहिलं होतं की आम्ही आमच्या मुलाला अजिबात नाही ओरडत, पण कसं होतं लहान मुलं आहे ना, हा टीव्ही बघतात, मोबाईल बघतात, त्याच्यामुळे ते बघून आपण एक खोटं एखाद्या वेळेस बोलून जातात.
हम्म. टीव्ही बघतात किंवा काय, हा
आता आम्ही सुद्धा आहे ना विहिकाला विचारलं ना विहिका काय झालं, तर ती लगेच काही न ओरडता ती म्हणते की पप्पा ओरडले, मम्मी ओरडली असं सांगतात.
<laughs> सांगते हा.
आणि हेच हे मुलं नकळत त्यांच्या बोलून जातात. पण इथले जे टीचर्स आहेत ना ते सिरियसली घेतात की बाबा हे खरंच यांची मुलांना ओरडत असतील आणि मारत असतील वगैरे. तर इथल्या टीचर्सला वगैरे हे तर पटतच नाही, डायरेक्ट घरी येतात घरी येतात आणि त्यांना जर खूप जास्त असं वाटलं की बाबा घरात हायजीन नाही आहे किंवा मुलांवर हे ओरडतायत, त्यांच्या हाताने खाऊ घालतायत, त्यांच्या जवळच झोपवतायत, सेपरेट मुलाला बेडरूममध्ये झोपवत नाहीयेत, तर ह्या गोष्टी यांच्यासाठी खूप मला वाटतं काय
<laughs> राणी मुखर्जीचा मूवी आहे ना तो, Mrs Chatterjee, so तो तुम्ही एकदा बघा.
हा yes, Missus Chatterjee versus Norway
त्यामुळे हे रिझन एक खूप महत्वाचं रिझन आहे.
खूप महत्वाचं रिझन आहे.
<laughs>
हे तर रिझन आहेच. आणि दुसरं अजून एक रिझन म्हणजे आमचे पॅरेंट्स, दोघांचेही पॅरेंट्स. सो आम्हाला असं वाटतं की आता आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर राहावं, त्यांचे वय होत आहेत आणि सो त्यांना पण आमची गरज आहे आणि आम्हाला सुद्धा त्यांची गरज आहे. सो आम्हाला असं वाटतं की पॅरेंट्स पण हे खूप महत्वाचं कारण आहे. सो जितकं विहिकाचं रिझन महत्वाचं आहे ना तितकंच महत्वाचं आमच्या पॅरेंट्सचं रिझन आहे.
आणि चार वर्ष आम्ही इकडे होतो तेव्हा त्यांनी खूप सपोर्ट केला खूप चांगल्या प्रकारे, आणि त्यामुळेच खरं तर आम्ही इकडे एवढे दिवस एवढे वर्ष राहू शकलो.
खूप.
पण आता असं वाटतंय आम्हाला सुद्धा की आम्ही सुद्धा तिकडे जावं, त्यांच्याबरोबर राहावं, त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करावा, आणि त्यांना सुद्धा गरज आहे, आम्हाला सुद्धा गरज आहे.
हम्म. हां हां
सो ते एक सुद्धा एक महत्वाचं कारण आहे, त्या त्यामुळे सुद्धा आम्ही चाललोय असं.
त्यामुळे सुद्धा चाललंय.
<laughs>
आणि खरं तर अजून एक गोष्ट म्हणजे आम्ही इथे राहून, Europe मध्ये राहून बऱ्याच कंट्री आता फिरलेलो आहोत.
हो
सो फिरण्याची आता एक आपण म्हणतो ना, जेव्हा इच्छा होती की बाबा अब्रॉड फिरायला जायचं किंवा Europe टूर वगैरे, तर अशा सगळ्या कंट्रीज आमच्या म्हणजे ऑलमोस्ट बऱ्याच कंट्री आमच्या फिरून झालेल्या आहेत. स्वित्झर्लंड, पॅरिस, ॲम्स्टरडॅम, नॉर्वे, अजून सो असं काय म्हणतात आता फिरून तर भरपूर झालेलं आहे, त्याच्यामुळे आता India फिरूया नाही का.
हो नाही
आता पॅरेंट्स बरोबर तिकडे सगळे मिळून असं India फिरूया आणि छान वाटतंय. म्हणजे आम्ही तिकडे जातोय याची एक्साइटमेंट तर खूप जास्त आहे आम्हाला. तिकडे पॅरेंट्स सुद्धा आणि फ्रेंड्स सुद्धा आमची खूप जास्त वाट बघतायत. सो खरंच छान वाटतंय. आणि तुम्ही सुद्धा खरं तर स्पेशली तुम्ही इतके छान छान कमेंट्स केलेत, हॅपी जर्नी वगैरे यांच्या तर कमेंट्स आहेतच, प्लस तुम्ही India त आमचं इतकं छान प्रकारे स्वागत करताय कमेंट्समध्ये, तर आम्हाला खरंच खूप छान वाटतंय.
आणि अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे सोशल एक लाईफ असं आपण म्हणू शकतो, कारण का खूप जास्त एज झाल्यानंतर आणि आम्ही गेलो तिकडे तर त्यानंतर फ्रेंड्स, फॅमिली, रिलेटिव्ज ते करणं थोडंसं अवघड जातं, एकमेकांशी इंटरॅक्ट करणं अवघड जातं. आत्ता आमचं एज खूप यंग आहोत तसं तर आम्ही, त्यामुळे एक नवीन फ्रेंड्स तयार करणं किंवा जे फ्रेंड्स आहेत ऑलरेडी, फ्रेंड्स भरपूर आहेत आणि ते सारखे आम्हाला, मला तर सारखे म्हणतात की कधी येणार कधी येणार, हेच त्यांचं चालूच असतं.
भरपूर आहेत हो. <laughs>
पण हळूहळू आपण एखाद्या ठिकाणी राहत नसू तर तिथे ऑटोमॅटिक असं होतं की बाबा की एक हा नाही आहे नाही आहे नाही असं म्हणत म्हणत थोडंसं विसरलं जातच. पण हेच त्या नकोय आता आम्हाला, आम्हाला <laughs> सोशल लाईफ नाही आहे, हां
इथे सोशल लाईफ काहीच नाहीये. म्हणजे एकतर वेदरचा, जसं आपण म्हणलं ना, वेदरचा मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं इश्यू आहे, त्याच्यामुळे बाहेर जाणं नाही, कुणी कोणाशी भेटणं नाही, बोलणं नाही, कोणाच्या घरी जास्त जाणं नाही, त्याच्यामुळे सोशल लाईफ इथे खूप कमी आहे.
कमी आहे, हम्म. कमी, हो हो.
तर ह्या गोष्टी पण आम्ही मिस करतो खूप जास्त इथे राहून India च्या.
हे सुद्धा एक रिझन आहे, हो बरोबर.
आणि बाकी India चं फूड तर फूड तर तुम्हाला माहिती आहे, जे भारत सोडून भारताबाहेर जे राहतात ते इंडियन फूड किती जास्त मिस करतात.
<laughs>
सो <laughs> हे पण एक छोटं मोठं कारण आपण घेऊ शकतो.
भरपूर कारण आहेत.
भरपूर अशी छोटी मोठी कारणं आहेत, त्या कारणामध्ये इंडियन फूड सुद्धा आहे. सो इथे जरी बरेचसे इंडियन हॉटेल असले तरी आपल्याकडे जी मजा आहे ना ती इथे नाही. बाकी आपण असं नावं नाही ठेवत आहे कुठल्या पण देशाला की इथे पण नावं नाही ठेवत आहे. आम्ही इथे राहिलो, इथे काम केलंय, कर्मभूमी आहे खरं तर ही आपली, पण नावं नाही ठेवणार आम्ही याला.
कारण
पण कसं होतं ना,
खरं तर उलट मिस करू आपण जेव्हा तिकडे जाऊ तेव्हा थोडंफार तर मिस करणारच आपण.
हो मिस करणार आपण, बरोबर.
<laughs>
कारण कसं होतं, इतके वर्ष राहिलोय ना तर एक लाईफस्टाईल चेंज होऊन जाते आपली, आणि सडनली आता परत आपण India त आपली पहिली लाईफस्टाईल जगणार तो, त्याच्यामुळे आपण मिस तर करणार इथलं.
हो.
आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि खरं सांगते, Europe मध्ये ना सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, म्हणजे पोल्युशन नाहीये, लोक शिस्त शिस्तबद्ध आहेत, सगळे नियम पाळतात, त्याच्यानंतर स्कूल सिस्टीम चांगली आहे, हॉस्पिटल सिस्टीम चांगली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर इथलं सगळं चांगलं आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, सगळ्या सिस्टमॅटिक गोष्टी आहेत इथे.
हो, जॉब चांगला आहे.
जॉब चांगला आहे, सॅलरी चांगली आहे, पण मजा नाहीये.
<laughs> मजा नाही.
<laughs> सो ही सगळी कारणं तर झालीच आणि तुम्ही सगळ्यांनी इतक्या छान छान कमेंट्स केलेल्या आहेत, त्यातल्याच थोड्याफार कमेंट मी तुम्हाला आज वाचून दाखवते. तर त्यातल्या एक एक कमेंट अशी होती खरं तर की पूनम जाधव यांची, ताई मी सुद्धा स्वीडनमध्येच राहते पण तुमचा निर्णय एकदम परफेक्ट आहे. माझी मुलगी सुद्धा तीन वर्षाची आहे आणि नेक्स्ट इयर आम्ही सुद्धा India मध्ये पुन्हा जातोय आणि तुम्ही जे रिझन सांगितले तेच सगळे आमचे सुद्धा रिझन्स आहेत, सेम एकदम.
<laughs> बरं, मी तेच म्हणलं, ज्यांच्या तळ्यात मळ्यात आहे तर त्यांचे सुद्धा हेच रिझन असणार आहेत की India ला आपण का जायचं आणि का नाही जायचं याचं.
सो ही कमेंट आहे, कारण हे सगळ्यांनाच पटण्यासारखे आहेत हो, जे आहे तेच आम्ही पण सांगितलेले आहेत.
कॉमन रिझन आहे. हा हा. हम्म.
तर ही एक खूप छान कमेंट होती. आणि अजून एक कमेंट मीनाक्षी पाथरफोड यांची आहे. तर ते म्हणतात जिथे जीवाला मनाला सुख वाटते तिथेच राहावे, योग्य निर्णय, पैसा India त पण मिळतो, welcome to India.
<laughs>
So thank you so much. खरंच छान कमेंट आहे तुमची. सो खरंच खूप चांगल्या पण कमेंट्स आलेल्या आहेत आणि काही कमेंट अशा पण आलेल्या आहेत तुम्हाला मी वाचून दाखवते. तर एक जण म्हणतायत की शेवटी भारताची किंमत कळाली, उशिरा का होईना. तर मला त्यांना खरं तर एवढं सांगायचं आहे की भारताची किंमत ना पहिल्यापासूनच होती, म्हणजे प्रत्येक इंडियन्सना भारताची किंमत असते आणि जे कोणी बाहेरच्या देशात राहतं ना भारत सोडून, सो त्या प्रत्येक भारतीयाला भारताची किंमत ही असतेच.
प्रत्येक इंडियनला असणारच.
आणि त्यामुळेच भारताबाहेर राहून सुद्धा ते त्यांची संस्कृती, ती आपली संस्कृती जपतात. म्हणजे तुम्ही याच्यावरूनच विचार करा ना की भारताची किंमत आत्ता कळली किंवा नंतर कळली असं काही नाही आहे, भारताची किंमत सगळ्यांना असते.
हम्म.
सो असे पण काही कमेंट्स आहेत आणि बऱ्याचशा खूप चांगल्या कमेंट्स आहेत, welcome केलेला आहे, खूप चांगल्या मनाने welcome केलेला आहे. सो खरंच खूप छान वाटतं अशा कमेंट्स वाचून. आणि येस,
आणि प्रत्येकाचा व्ह्यू सुद्धा कळतो की लोकांचा व्ह्यू काय आहे आणि त्यामुळे खूप छान वाटतं. असेच कमेंट करत राहा.
करत राहा.
<laughs>
येस, आम्हाला खरंच खूप छान वाटतं. तुम्ही सजेशन देता ते सुद्धा आम्हाला खरंच त्याच्यावर आम्ही विचार करतो, खरंच खूप छान वाटतं ते सजेशन्स ऐकून सुद्धा. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ आणि आजचे सगळे रिझन भारताला येण्यामागचे सगळे तुम्हाला समजलेच असतील एकदम डिटेलमध्ये. सो असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Vihika आली बघा लगेच, बाय कर. <laughs> Bye bye, see you. Flying kiss,
And I N
like and share,
ते.
six six
subscribe to our channel.
two nine. Bye bye bye.
<laughs>
<laughs>